काय काय करायचे? मियाव काय मियाव? तू पुढचं बोल. हा काय भूक लागली का? हा का बाहेर जायचंय उधळायला खेळाय? बरं बब्या, गॅलरीत जायचंय? कशाला कशाला जायचंय बाहेर? काय काम असते तुमचे सकाळी सकाळी? हा हा काय हा बाहेर काय काम असते? काय असतात कामं? कशाला जायचे बाहेर? काय कार असताना कुठाने करायला जायचं असतं बाहेर? कायम बाहेर नाही जाऊन देत मी. नाही जाऊन देत, नाही जात. आता मग अशाच गोळ्या फिळ्या खाल्ल्यात, अर्धा तास झालं, मस्त सारं झालेलं आहे तुमचं आता ऑलरेडी. आता बाहेर नाही जाऊन देत मी. घबरे नाही जायचं बाहेर. कशाला जायचं? पाऊस आहे बाहेर, बाहेर पाऊस आहे, पाऊस आहे बाबड्या. अरे पाऊस आहे बाब्या बाहेर. जा तिकडे आतमध्ये जा, तिकडे ते गोळ्या वगैरे ठेवलेले तिकडेच खा. इथं बाहेर नसतं जाऊन देत मी. उगा आपलं काहीतरी कुठं नाही करायला पाहिजे. तू वर जायचं तिथं बाहेर लोळायला पाहिजे नुसतं बाहेर जाऊन. काय काय मग तुझ्या हाताने उघड धर, उघडे उघड उघडत असेल जा मग तुझं तुझं. हां काय हां सारं ठेवलंय आतमध्ये. मग अशी अर्धा तास झालं, खाल्ले का नाही सारं? व्यवस्थित झालंय आता सकाळी सकाळी. आता इकडे बाहेर जायची काय गरज आहे? हा काय हा नाही नाही जाऊन देत नाही मी. कबूतर पकडा हे करा त्याचे हे पाहिजे का तुला? नाही ते कुठं नाही करायचे. गप दबावात घेऊ नको मला. हां ह्या घरात माझं घर आहे, कळलं का? हां माझं आहे. घबरे त्याचं बघून. काल याने काल ती बासली बासलेली चिमणी पकडली होती बारकी, वाचली. पकडली म्हणजे तो वाचली ती. म्हणून ती काल जसं बघितलंय ना तसं बाहेर जायला बघते. हा बाबड्या, ए बाब्या, बाबी नाही, चल आपलं घरात चल. तिकडे इकडे जाऊनच देणार नाही आज मी. थोडक्यात वाचली, थोडक्यात काल ती चिमणी थोडक्यात वाचली, नाही तर तुम्ही तिचा कार्यक्रम केला असता माहिती आहे का? तसं नाही करायचं. तो पुरावणी चला तिकडे नाही, तिकडे चल, तिकडे खेळा हॉलमध्ये. नाही मी इकडे जाऊन देणार नाही बाबा आज. बाबड्या नाही नाही मी जाऊन देत नसतो इकडे आज मी. अयो मोकर बांधणं कोणाचा राग कोणावर. नाही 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 इकडे चला, चल इकडे चल, घरात चल, चल घरात शंभो घरात चल. इकडे खेळा तू हॉलमध्ये खेळ. हां इकडे खेळा हॉलमध्ये, चला चल इकडे खेळा. तिकडे नाही बाबा, तिकडे ते चिमणी फिमणी ते त्या तिकडे नको बाबा, हाताने इकडे खेळा, काय खेळायचं ते. तिकडे नाही जाऊन देत मी, आहे ना बाबा? इकडे खेळा. ते बी तुमच्यासारखेच पिल्लं असतात बारकाले चिमण्या पण, तरी तिकडेच जाणार आहे. लय हुशार आहे ते, चाललं ठीक आहे.
भगवान त्यांना खायला द्या.
हां.